चांदणचा हूल होती कोवळ्या पावली.
मी श्री दिनकर नारायण कमळकर सर, राहणार मळगे बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी सत्यघटनेवर काही कथा लिहिलेल्या आहेत आणि त्यापैकी एक कथा धावपळीचं लग्न. धावपळीचं लग्न. सकाळचे 10 वाजले होते. सूर्य बरोबर वर आलेला होता. ॲक्टिवा घेऊन मी घराबाहेर पडलो. मनात विचार आला की बरेच दिवस झाले गावाजवळ घोडेश्वर मंदिरात गेलो नाही. आमच्या गल्लीतून वळणार इतक्यात माझा विद्यार्थी सुशील समोर आला. त्याला पाहून गाडी थांबवली. तो म्हणाला, सर काय तयारी चालली आहे? मी म्हणालो, घोडेश्वर मंदिराकडे जात आहे, येतो का रे? तुला वेळ असेल तर चल माझ्याबरोबर. तो तो विद्यार्थी म्हणजे शांत, अभ्यासू, हुशार होता. तो पटकन गाडीवर बसला. आम्ही घोडेश्वर मंदिराच्या दिशेने निघालो. आमच्या मळगे बुद्रुक गावापासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर घोडेश्वर मंदिर आहे. आम्ही गप्पा मारत मारत गावातून पुढे वेदगंगा नदीवरून पूल ओलांडून सुरुपली येथे कधी पोहोचलो हे लक्षातच आलं नाही. सुरुपलीच्या दक्षिण दिशेला डोंगरावर हे घोडेश्वराचं जागृत देवस्थान आहे. देवदर्शनासाठी नेहमीच भक्तांची ये जा असते. ठिकाण इतकं खूप सुंदर आहे, निसर्गरम्य आहे, रमणीय आहे. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होत असतात. तेथे पोचलो तर तेथे थोडी गडबड दिसली. आम्ही देवदर्शन घेतलं. मागे वळतो तर कुणीतरी माझ्या हातात लग्नाच्या अक्षता आणून दिल्या. तेव्हा लक्षात आले की ते लग्न समारंभ आहे. आमची ना ओळख ना पाळख. पण मी म्हणालो, अरे देवाघरच्या अक्षता आहेत, वधूवरांना आशीर्वाद देऊन जाऊया का?
सुशील म्हणला, हो. विषय असा होता की तिथे अंदाजे 100भर माणसं होती. धावपळ चालू होती. एक उत्साही व्यक्ती लग्न लावण्यासाठी पुढे पुढे करत होता. त्याला लग्नविधीची माहिती असावी असे वाटत होते. त्या व्यक्तीने वधूवरांना उत्तर दक्षिण दिशेला एकमेकासमोर उभे केले. अर्थात ते चुकीचे होते. तेव्हा माझ्यातील शिक्षक जागा झाला आणि चूक लक्षात येत होती. सुधारणा करायला हवी होती. तारतम्य ओळखून तात्काळ मी पुढे गेलो व नवरीचे तोंड पूर्व दिशेला व नवऱ्याचे तोंड पश्चिम दिशेला असे उभे केले. अंतरपटमध्ये धरला. वधूवरांच्या हातात नारळ व पानाचा विडा दिला. जिरे साखर तोंडात धरायला दिले. पण कदाचित त्या लग्न विधी करणाऱ्या माणसाला त्यातील काहीच माहिती नव्हती हे दिसून येत होते. अक्षदा सर्वांना मिळाल्या का हो, असे मी म्हणताच मंगलाष्टिका मी सुरू केल्या. स्वस्ती श्री विनायकम गजमुखम मोरेश्वर सिद्धिदम बल्लाळम मुरुडम लेण्यांग्री अशा अक्षता सुरू केल्या. दुसरी अक्षता त्याला म्हणायला सांगितली. त्याने खिशातून कागद काढला. एक मंगलाष्टिका म्हणाला. उरलेल्या तीन मंगलाष्टिका म्हणून अकस्मात समोर आलेला लग्नविधी व्यवस्थित पार पाडला. त्यानंतर वधूवराच्या हातात पुष्पहार देऊन एकमेकांना घालायला सांगितले. लग्नातील महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मंगळसूत्राची पूजा करून वराला वधूच्या गळ्यात मंगळसूत्र बांधायला सांगितले. वधूवरांच्या शेला व ओढणीची गाठ बांधत तंत्रमंत्र म्हणून अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद दिला. लग्नाचा शेवटचा कार्यक्रम म्हणजे कन्यादान. कन्यादान कार्यक्रम झाला. वधूच्या आई वडील व आप्तेष्टांना गहीर होऊन आलं. हा प्रसंग म्हणजे खरोखरच मुलीचे पालन पोषण शिक्षण करून दुसऱ्या घरी नवीन जीवन संसार करण्यासाठी पाठवणाऱ्या आई वडिलांना काय वाटत असेल त्याचा विचारच फार वेगळा आहे.
वरपित्यांनी 500 रुपयाची नोट व पानाचा विडा, नारळ दक्षिणा म्हणून मला दिली. हे काम सामाजिक जबाबदारी व समाजसेवेची आवड म्हणून करत होतो. त्यातील फक्त मान म्हणून पानाचा विडा घेतला, नारळ दक्षिणा त्यांना परत केली. हे लोक मला दक्षिणा घेण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत होते, पण मी नम्रपणे नाकारले. वधूवराच्या मंडळींनी माझे आभार मानले. तेच माझ्यासाठी खूप लाख मोलाचे होते. कदाचित त्या लग्नविधी करणाऱ्या माणसाला त्याची काहीच माहिती नव्हती हे दिसून येत होते. आतापर्यंत 25 वर्षात बऱ्याच लग्नविधी केल्या, पण हे काम मी समाजसेवा म्हणून करत होतो, पैसे मिळवण्यासाठी नाही. माझा विद्यार्थी सुशील हे सर्व पाहत होता. तो म्हणाला, सर, इथे पण तुमच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, पण आलेले पैसे तुम्ही का नाकारले हो? मी म्हणालो, लग्नासारख्या शुभ कार्यात सर्व विधी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. तो एक संस्कार रुजवण्याचा पवित्र कार्यक्रम आहे. माणसाला पैसेच मिळवायचे असतील तर त्याला अनेक क्षेत्र आहेत, खूप पैसा मिळतो, पण माणुसकी जपणं महत्त्वाचे असते. मी म्हणालो. सुशील म्हणला, सर, तुमच्याकडून हजरजबाबीपणा व काटेकोरपणा शिकायला मिळाला. मला जीवनात यशस्वी होण्यासाठी तुमच्याकडून मिळालेल्या ज्ञानाचा मला खूप उपयोग. हे अगदी सत्य आहे. माझ्या जीवनाच्या जडणघडीत तुमच्या या चांगल्या संस्काराची शिदोरी मला मिळाली, याबद्दल शतशः धन्यवाद. तुम्ही दिलेल्या ज्ञानाचा पुरेपूर वापर करीन व जीवनात यशस्वी होईल. मी 25 वर्षात नियोजित लग्नविधी खूप केल्या, पण जाता जाता लावलेलं लग्न हे मात्र माझ्या चिरकाल स्मरणात आहे. मी आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी लग्नविधी केले ते एक सामाजिक जबाबदारी म्हणून केले. धन्यवाद.